तीस डिसेंबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटकुल येथे बाजार डेचे आयोजन जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांना व्यवहाराचे ज्ञान व बुद्धी चालना देण्यासाठी करण्यात आले होते. या बाजार डेचे उद्घाटन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे नूतन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री समाधान काटे यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. यावेळी सर्व नूतन शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यानंतर या बाजारडेला सुरुवात करण्यात आली. तसेच पाटकुल शाळेच्या मुख्याध्यापिका वसेकर मॅडम तसेच माजी मुख्याध्यापक श्री नंदकुमार वसेकर सर तसेच सर्व शिक्षक स्टाफ व गावचे सरपंच, उपसरपंच तसेच सर्व प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, महिला वर्ग यांची प्रमुख उपस्थिती होती. या बाल व्यापाऱ्यांकडून ग्रामस्थांनी खरेदी करण्यासाठी सकाळी नऊ वाजल्यापासून मोठी गर्दी केली होती. या बाजारात विद्यार्थ्यांनी आठवडा बाजाराप्रमाणे स्टेशनरी साहित्य, चुडा, बांगड्या, भाजीपाला, पालक, मेथी, कांदे, गाजर, काकडी, बोरे, हुलगे, कढीपत्ता, कोथिंबीर, चुका, अंडी, खाली पेस्ट, कुरकुरे, भाजके शेंगदाणे, कलर देण्यासाठीचे ब्रश इत्यादी विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी ठेवले होते. तसेच नाश्त्यासाठी गरम गरम चहा, इडली, भेळ, पाणीपुरी, पॉपकॉर्न, मसाला पापड, सरबत, पोहे, वडापाव इत्यादी ताजे व स्वच्छ घरगुती बनवलेले खाद्यपदार्थ या सर्व गोष्टी बाजारामध्ये विक्रीसाठी होत्या. तसेच सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांनी नाश्त्याचा मस्त व मनमुराद स्वाद घेतला व विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. उपस्थित सर्वांनी या बाजारच्या उपक्रमात चिमुकल्यांनी मांडलेल्या वस्तू खरेदी करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमातून व्यवहार ज्ञानाची प्रत्यक्ष सहानुभूती घेतली. प्रत्येक विद्यार्थी आपला आपला माल खपविण्यात प्रयत्न करत होता. यातून विद्यार्थ्यांच्या चिकाटीचे, जिद्दीचे व ज्ञानाचे प्रत्यक्ष प्रदर्शन करण्यात आले. या उपक्रमास पाटकुल गावच्या नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलेले हा उपक्रम अधिक यशस्वी झाला.